हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला, मीही मस्त मजेत आहे. तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर माझी रविवारची ट्रिप एवढी छान झाली ना, एक नंबर अशी. तर पुढचा एक आठवडा फुल इकडे चार्ज झालेले आहे मी. आणि सकाळी आमच्याकडे किती छान ऊन आलेलं आहे, बघू शकता. एकदम फ्रेश मॉर्निंग झालेली आहे. मस्त कोवळं ऊन येतं ह्या साईडला सकाळी. तर स्वरा पण इकडे स्कूलला चाललेली आहे, व्हॅनची वाट बघत थांबली होती. तर स्वराच आता दिवाळीच्या सुट्टीनंतर थोडं टायमिंग आधी घेतलेलं आहे स्कूलचं, म्हणजे पहिला 9 वाजता भरत होती, तर आता 8:30ला भरायला चालू झालेलं आहे स्कूल. आणि लवकरही सुटते, 2 वाजता सुटत आहे स्कूल. तर 2-2:30 वाजता अशी सुटत आहे स्कूल. तर चला, स्वरा चाललेली आहे स्कूलला. आणि इकडे फ्रेश मॉर्निंग, मस्त असं हिवाळ्यामध्ये छान असं फ्रेश ऊन येतं सकाळ सकाळी. अशा उन्हामध्ये जाऊन बसा, बराच वेळ बसावं असं वाटतं. तर चला, आपलं आता हे रुटीन आठवडाभराचं असतंच, मुलांना स्कूलला पाठवा, डबे करा सकाळी उठून वगैरे. पण शनिवार रविवार असं काहीतरी आपण छान फिरलो, एन्जॉय केला की आपल्याला आठवडाभर मस्त आपला फुल फ्रेश असतो आपण. तर छान ऊन पण आलेले, झाडं पण खूप, म्हणजे हिवाळ्यामध्ये थोडं झाडांची पानं गळायला चालू होतात. हवा थोडी कोरडी असते ना हिवाळ्यामध्ये, त्यामुळे. तर छान अशी झाडं माझे तरी फ्रेश आहेतच, फक्त मनी प्लांटची थोडी पानं गेलेली आहेत. इकडे गुलाबाला मस्त अशी पालवी यायला चालू झालेली आहे, बघू शकताय. हिवाळ्यामध्ये सगळी झाडं अशी फ्रेश छान आणि नवीन पालवी पण येते. तर असं आहे, मस्त सकाळी छानच वातावरण होतं बाहेरचं. तर आदू पण इकडे दिदी गेल्यानंतर उठलेले आहे आणि इथं उठून बसते झोपाळ्यावरती आणि परत एक झोप काढते इथे इथे किंवा सोफ्यावरती बसून ती छान एक झोप काढते, नंतरच 9 वाजता परत उठते. तर हे बघू शकताय, दिवाळीमध्ये केलं होतं थोडंफार इथे चेंज बाल्कनीमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टींना मला किती खर्च आला हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, टोटल सगळ्या प्राईससहित. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आदू पण छान फ्रेश झाली, आवरलं सगळं आदूचं आणि आदू आणि प्रियांश चाललेला आहे स्कूलला. तर छान टीचरना गेल्यानंतर भेटले. तर स्वराची 8 दिवसापूर्वी स्कूल चालू झाली होती आणि अधीराची ह्या सोमवारपासून स्कूल चालू झालेली आहे. तर चला, प्रियांचा बड्डे पण होता दिवाळीमध्ये, त्यामुळे स्कूलला सुट्टी असल्यामुळे त्याचा पण बड्डे आता स्कूलमध्ये सेलिब्रेट करत आहोत. तर प्रियांशने पण छान अशी शाळेला फ्रेम श्री छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम गिफ्ट दिलेली आहे, कारण पुढच्या वर्षीपासून हे दोघेही स्कूलमध्ये नसणार आहेत, त्यामुळे आठवण म्हणून छान अशी फ्रेम गिफ्ट केली. तर तिकडून आले घरी, मस्त असं आता स्वरा पण आलेली आहे, आणखीन आदू पण. तर आता आम्ही इकडे दुपारचं जेवण जेवत आहोत. छान असं मला बरेच दिवस पिठलं खावंसं वाटत होतं, त्यामुळे मी असं चमचमीत पिठलं बनवलेलं आहे, पिठलं दही आणि चपाती. तर असं कधीतरी मला अचानक पिठलं खायची इच्छा होते तर मी लगेचच बनवते. तर मस्त गरमागरम. स्वरा पण आता स्कूलवरून आलेली आहे, आता ती लवकरच येते एक तास आधी. तर पहिला तिला घरी यायला 3:45 वाजत होते, आत्ता 2:45 वाजता येते. तर छान असं TV बघत आता दुपारचं जेवण जेवत आहोत. तर पाठीमागच्या फ्रेम वगैरे सगळं पाठीमागं जे तुम्हाला दिसते ना त्याचं मी तुम्हाला किती खर्च आला काय आला हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. तर चला, घरी आता दुधाचा प्रॉब्लेम झालेला आहे, दूधवाले काका येत नाही सांगितलं. तर आठवड्यातून एकदा दोनदा मी ब्लिंकिट करते. तर आज ही ब्लिंकिट केलेलं आहे मस्त असं. तर आज जास्त जरा मागवलेले आहेत सगळे. एकदा दोनदा आईस्क्रीम मागवलं होतं, दूध तर नेहमीच मागवतो. तर ह्यावेळेला आता मी अंडी मागवलेली आहेत ब्लिंकिटवरून, आणखीन दूध मागवलेलं आहे. तर खूप अगदी 20-15 मिनटामध्ये डिलिव्हरी घरामध्ये येते. डिलिव्हरी फ्री आहे. 99 रुपयाच्या पुढे जर तुम्ही तुमचं पेमेंट गेलं तर अगदी सगळे प्रोडक्ट फ्रीमध्ये येतात. तर इकडे मी भाज्या जरा मागवून बघूया म्हटलं कशा असतात काय. तर पहिल्यांदा भेंडी सगळ्यांनाच आवडते तर भेंडी मागवली. अगदी 19 रुपयाला ही 250 ग्रॅम भेंडी आलेली आहे. तर आता हा ब्राऊन ब्रेड मागवलेला आहे, मुलींना खायचं होतं ब्रेड आणि ऑमलेट त्यामुळे. सो चला, मस्त हे 4 प्रोडक्ट मागवलेले आहेत आणि अगदी काही याला डिलिव्हरी चार्जेस काही नाहीत, 20 मिनिटाच्या आतमध्ये डिलिव्हरी आलेली आहे. तर चला, ऑमलेट ब्रेड सकाळी ब्रेकफास्टला होतोच. तर आता संध्याकाळी मस्त इकडं आवडीचं वरण भात आणि लोणचं असा आमचा मेनू आहे. कारण सकाळचं पण थोडंफार शिल्लक असतं त्यामुळे ते आणि हे मिळून असा आमचा डिनर होतो. तर चला आता हे सगळं मी तुम्हाला दाखवते. तर ह्या LED lights दिवाळीमध्ये आणल्या होत्या. तर ह्या म्हणजे पट्टीमध्ये येतात, त्याच्या पाठीमागे चिकट पट्टी असते, ते कुठेही तुम्ही स्टिक करू शकताय. तर चला आता हे वॉलपेपर मी दिवाळीमध्ये तुम्हाला दाखवले होते, मी मागवले होते मिशोवरून. ह्याचा 5चा सेट आला होता, तो आला होता मला 246 रुपयाला 5 मिळाले होते. त्याच्यातले एक लावता लावता मी थोडा खराब केला, हे 4 असे व्यवस्थित लावलेले आहेत. तर बाकीचे 2 तिथे लावायसाठी मागवले आहेत. टेरेस रूम, कारण इथं आधी टेरेस होता तो आम्ही सगळा पॅक करून घेऊन तिथे एक छोटी रूम बनवलेलीच आहे, म्हणजे हा एक हॉलच झालेला आहे. तर मी हॉलला वॉर्म लाईट मागवलं होतं आणि इकडे पिंक कलर मागवला होता. तर पिंकमध्ये पण मी छान असं हे वरती लावलेलं आहे आणि एक नंबर असा लुक येतो ना, खरंच तुम्ही सिलिंग वरती केले की POP केले असं बघणाऱ्याला म्हणजे वाटतच नाही की तुम्ही इकडे फक्त LED लाईटची एक पट्टी लावलेली आहे. तर हा भिंतीवरती लावलेला वॉल डेकोर पीस आहे तो फक्त 136 रुपयाचा आहे. त्यानंतर किती छान लुक आला बघू शकताय. आणि ह्या आईस कँड्या तर तुम्हाला माहीतच असतात, 20-25 रुपयाला भरपूर अशा येतात. आणि त्याच्यावरती ह्या लावलेल्या ज्या टिकल्या आहेत ना त्या अगदी 61 रुपयाला अशा मी 5-6 पाऊच आलेले आहेत ते घेतलेले आहेत मी. आणि त्याला चिटकवलं फक्त गम आहे तो 75 रुपयाचा आहे. तर फक्त 150च्या ह्या लाईटच्या LED लाईटच्या पट्टीने किती छान लुक आला बघू शकताय, अगदी हॉलमध्ये पण वॉर्म लाईटचा. तर ही एक पट्टी आहे ती 5 मीटरची लेंथची येते तुम्हाला. आणखीन त्याच्याबरोबर अडॅप्टर असतो ना, तो 150 रुपयाचा आणि एक 5 मीटरची पट्टी 150 रुपयाला, असं 300 रुपये. म्हणजे मी हॉलला आणि किचनला पण ते लावलेलं आहे. तर किचनमध्ये मी काय केलं, किचनमध्ये लावून घेतल्यानंतर ही किचनमध्ये जी पट्टी लावलेली आहे ना, ही आधी लावून घेतली. तर वॉर्म लाईट टाकलेला इकडे, त्यामुळे किचनला एक नंबर असा लुक येतोय ना, खरंच खूप छान असा वॉर्म लाईट दिसतोय तो. तर चला, हे कंटेनर तुम्हाला मी दाखवलेच होते जेव्हा मिशोवरून शॉपिंग केले तेव्हा. तर अगदी हे कंटेनर मला मिळालेले आहेत, मिशो सेलमध्ये घेतलेले होते मी. तर 227ला ह्या 6 भरण्या मिळालेल्या आहेत, वरच्या आहेत त्या, मी ह्यावेळेला त्या खरेदी केल्या आहेत आणि खालच्या आहेत त्या पण मिशोवरच्याच आहेत, पण त्या आधी खरेदी केल्या होत्या. तर चला, एक नंबर असं प्रोडक्ट आणि रिजनेबल प्राईजमध्ये भरण्या मिळाल्यात. तर ही पट्टी ह्याला 1 वर्षाची वॉरंटी असते, 5 मीटरची असते आणि ते 150ला पट्टी येते. तुम्ही कट करून ही कुठेही लावू शकता. तर मी थोडी इथे किचनमध्ये लावलेली आहे आणि थोडी त्याच्यातली उरलेली हॉलमध्ये टाकलेली आहे. तर किचनचा लुक बघू शकता, मला बरेच दिवस असा लुक हवाच होता, खूप छानच वाटतं एकदम मस्तच. तर चला, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सगळ्या गोष्टींच्या तुम्हाला डिटेल्स हव्या असतील, प्राईस डिटेल्स हव्या असतील, नक्की कमेंट करा. आणि हा लुक माझा हॉलचा, किचनचा कसा वाटला नक्की कमेंट करा. खूप रिजनेबल प्राईजमध्ये, अगदी जास्त पैसे न वेस्ट करता एकदम लाविश असा लुक जर हवा असेल तर नक्की तुम्ही थोडीफार बचत करू शकताय, भरपूर न पैसे घालण्यापेक्षा असं छान. तर दिसायला पण एक नंबर आणि त्याला कमीत कमी खर्च आला पाहिजे अशा मी गोष्टी सगळ्या प्रिपेअर करत असते. तर ह्या सगळ्या मेकओव्हरला 1 ते 1,500 खर्च आलेला आहे. तुम्हाला सगळ्यांच्या प्राईस डिटेल्स हव्या असेल तर नक्की कमेंट करा. Thank you for watching.